हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. खरं तर हा व्हिडिओ नाही आहे, तर ह्या काही माझ्या भावना आहेत किंवा मला माझ्या मुलाविषयी जे काही वाटतं, त्याला जे काही सांगायचं आहे, मी या व्हिडिओच्या मार्फत तुमच्याशी शेअर करत आहे किंवा त्याच्याशी पण सांगत आहे. खरं तर आपण पर्सनली जेव्हा एकमेकांसोबत राहतो तेव्हा जे काही बोलायचं आहे, जे काही सांगायचं आहे, इतकं प्रत्यक्ष सांगता येत नाही किंवा सांगितलं जात नाही. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर आम्ही मुंबईला आलो ना तेव्हा अभय एवढा होता, 7वीला होता आणि इतका छोटासा होता आणि तो 7वी, 8वी, 9वी, 10वी करता करता कधी कॉलेजला गेला कळालंही नाही. आपण रोज मुलांसोबत राहतो, लहान म्हणजे लहान असतानापासून त्यांच्याकडे लक्ष देतो, सगळं काही त्यांना हवं नको, अभ्यास असो, शाळा असो, जे काही असो, सगळं काही लक्ष देतो. तेव्हा आपल्या लक्षात येत नाही की आपलं मूल कधी मोठं झालं, शाळेत गेलं, शाळा पण झाली आणि कॉलेजला गेला. ते आधी ते घरामध्ये सगळ्यात छोटा होता, लहान आहे लहान आहे असं वाटत होता. पण त्याची 10वी झाली आणि कॉलेजला गेला तेव्हाही वाटलं की अरे बापरे, आता तर मुलाची 10वी झाली आणि आता कॉलेजला गेला, मोठा झाला. पण तरी आणखीन काही दिवसानंतर असं वाटलं की नाही, सगळ्यात लहानच आहे घरामध्ये, असंच वाटत राहिलं. पण आता जेव्हा आता 12वीची परीक्षा आली ना, की आता असं वाटत आहे की त्याचं शालेय शिक्षण पण संपलं, कॉलेजचं शिक्षण पण म्हणजे 12वी पण झाली आणि आता तो करिअरच्या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये उतरणार आहे. तर आता 12वीची परीक्षा सुरू होणारच आहे उद्यापासून, तुम्हाला माहितीच आहे. तर खरं सांगू का, अभय मुंबईला आला ना तेव्हा खूप लहान होता, म्हणजे 7वीला होता आणि असं म्हणजे 7वी 8वी 8वी 9वी तर लॉकडाऊनमध्येच गेली आणि 10वी ऑफलाईन झाली. आणि पाहू शकता इथं 10वीमध्ये त्याला 92% पडले होते आणि त्याचे वेगवेगळे इथं मुंबईमध्ये सत्कार पण झाले. बॅग भेटली, कुठं वेगवेगळे असं साहित्य पण भेटलेलं आहे इथं, सत्कार वगैरे होतात. तर तेव्हा तर मला असं वाटत नाही की अभयला मी कधी लांब ठेवलेलं आहे. प्रियाला ठेवलेलं होतं लहानपणी, पण अभयला कधीही ठेवलं नव्हतं. असं वाटायचं की तो लहान आहे किंवा त्यानं असं कधी ठेवा वाटलंच नाही. आणि बघता बघता तो 10वी पण झाली आणि 11वीला छान असं घवघवीत म्हणजे चांगली टक्केवारी घेऊन तो मुंबईमधील एका चांगल्या कॉलेजमध्ये सुद्धा तो गेला. 11वी 12वी छान झाली, एकदम मनासारख्या जे कॉलेज पाहिजे आणि जसं पाहिजे तसं सगळं काही भेटलं. अभय एवढासा होता ना, ह्या कॉलेजमध्ये मुंबईमधील हे सगळ्यात चांगलं कॉलेज आहे कॉमर्ससाठी तरी. आणि भरपूर लांबून लांबून विद्यार्थी येतात, पण आम्हाला इतकं काही लांब नाही आहे, जवळ आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं की जे पाहिजे तसं आणि चांगले मार्क्स घेतल्यामुळे कॉलेज पण भेटलं. आणि असं 11वी म्हणता म्हणता कधी गेली कळायलाही नाही आणि लगेच 12वी पण आली आणि 12वी पण एवढ्या लवकर गेल्यासारखी वाटली ना की आता 12वीची परीक्षा पण आलेली आहे. आणि खरं सांगू का, अभय जेव्हा लहान होता ना तेव्हा इतका छोटा होता आणि तो आजोबांसोबत खांद्यावरती बसून मस्त असं गाई चारायचा आणि गाईचं ती दोरी असते ना, तो हातात पकडायचा आणि त्याला तो इतकं छान वाटायचं.
की असं मला वाटायचं हे शाळा शिकन की नाही किंवा याला चांगलं शिक्षण मिळेल की नाही, काही असंच आजोबांसोबत शेतामध्येच राहीन, त्याला आवडते पण तसंच, असं वाटायचं. फक्त देवाला एकच इच्छा केली होती की माझ्या मुलांना चांगलं शिक्षण मिळू दे आणि खरंच देवानं ती इतकी इच्छा म्हणजे पूर्ण केली ना की अपेक्षेपेक्षा पण जास्त मुलांच्या पदरात टाकलेलं आहे, असं मला तर वाटतं. आपण इतक्या छोट्या खेडेगावामध्ये राहतो ना, तेव्हा अपेक्षा पण करत नाही की पुण्या मुंबईला आपले मुलं शिकतील, पण खरंच आज ते अपेक्षा पण नाही, स्वप्न पण नाही, किंवा आपण म्हणतो ना आपण जितकी अपेक्षा केली ती त्याच्यापेक्षा भरपूर सारं भेटलेलं आहे. आणि त्यांना अपेक्षित असं मस्त मुंबईचं शाळा म्हणो, कॉलेज म्हणो, खूप छान भेटलेलं आहे. ते त्यांच्या शिक्षणानं म्हणा, त्यांच्या रिझल्टमुळे म्हणा, सगळं काही छान भेटले. आणि आज असं वाटतं की खरंच जे पाहिजे होतं ना ते भरभरून दिलेलं आहे. आणि आईवडिलांना वाटतंच ना की आपल्या मुलाला सगळं काही चांगलं भेटावं, चांगलं भेटावं, पण कधी कधी कंडिशन अशी असते ना की मिळेल की नाही मिळेल अशी शंका वाटते. सत्यात उतरली ना तर त्याचा आनंद वेगळाच असतो. खूप विचार केला की हा व्हिडिओ टाकू की नको किंवा माझं मत तुमच्यासोबत शेअर करू की नको, असं विचार करून करून अगोदरच काय बोलू काय नाही, कसं सांगू, ह्या विचारामध्येच अगोदर 1 2 3 वेळेस तर मी इमोशनल झाले असेल. आणि मग शेवटी म्हटलं नाही, हे मनातले विचार किंवा मनात जे काही सुरू आहे ते आपण एखादा व्हिडिओ बनवूयात आणि आपण पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर अगदी तो लहान असताना खूप त्रास दिला, पण जसं म्हणजे समजायला लागलं ना तेव्हापासून तो इतका शांत झाला ना, कधीही कशाला हट्ट केला नाही किंवा मला हे पाहिजेच म्हणून नाही. जे आहे जसं आहे किंवा काहीही दिलं तरी कसंही घेतलं तरी तो आनंदी व्हायचा. त्याचा असं कधीही हट्ट नव्हता की मला हे पाहिजे आणि मला असंच पाहिजे म्हणून. दोन्हीही मुलांचे आणि त्यातल्या त्यात अभयचा तर एकदम झिरो हट्ट असायचा. फक्त एकदाच त्यानं मला म्हटलेला होता की तुम्ही सगळं काही दीदीचंच विशेष तुम्हाला सगळं महत्त्वाचं वाटतं आणि माझं काहीच महत्त्वाचं वाटत नाही. असं एकदा प्रियाचे प्रोजेक्ट होते आणि तिचं काही सामान आणायचं होतं, मग ह्याचं पण सांगितलं त्यानं हो हो म्हणून. त्याचं एवढं सिरियसली कोणी ऐकत नव्हतं, तर त्यानं तेव्हा इतकं रागानं म्हटलं होता ना की तुम्ही दीदीचं दीदीचंच करता, माझ्याकडे कोणी लक्षच देत नाही, तुम्हाला माझं काही महत्त्वाचंच वाटत नाही. मग तेव्हापासून असं लक्षात आलं की ह्याला पण वाटतं की माझं पण महत्त्वाचं आहे असं वाटावं. आणि त्याच्यानंतर खरं सांगू त्यानं कधीच कशाचाही हट्ट केला नाही आत्तापर्यंत. आपल्या परिस्थितीनं किंवा जसं मिळेल तसं त्याला जे पाहिजे ते आम्ही जसं दिलं तसं तो आनंदानं घेतला, कधीही तक्रार केला नाही तुम्ही असंच करतात म्हणून. आणि हो, आता त्याची उद्या 12वीची परीक्षा आहे, त्याच्यासाठी आणि त्याच्या येणाऱ्या फ्युचरसाठी त्याला भरभरून शुभेच्छा.
सगळे पेपर तुला खूप सोपे जावं, अपेक्षेपेक्षा पण जास्त असंच यश मिळो, खूप खूप हुशार हो, गुणवंत हो, संस्कारक्षम हो आणि तुझं भविष्य खूप चांगलं हो, तुझ्या अंगामध्ये संस्कार आणि गुणवत्ता वाढत जावो, तुझी खूप खूप प्रगती हो, अशीच माझी इच्छा आहे. तर अशाच प्रकारे तुझी प्रगती हो. Best of luck 12th exams. तुझा आनंद, तुझी स्वप्न, तुझी इच्छा सगळं काही पूर्ण कर आणि आईवडिलांना भरभरून आनंद दे आणि तुझ्या उत्कर्षामध्येच, तुझ्या प्रगतीमध्येच त्यांचासुद्धा आनंद आहे. सो घरातील सगळ्यात छोटा, लाडका आणि सगळ्यांना अडीअडचणीला मदत करणारा, एनी टाईम, कुठेही, कधीही. आणि मलासुद्धा खूप काही त्यानं शिकवलं आहे, व्हिडिओ बनवण्यापासून, एडिटिंगपासून सगळं काही त्यानं शिकवलेलं आहे. मोबाईलमधलं कोणतंही काम असो, प्रॉब्लेम असो, काही करायचं झालं, काही येत नसेल, अभय हे सांग बरं कसं करायचं आहे म्हटलं की पटकन येणारा आणि आपलं काम ठेवून पटकन मदत करणारा असा हा लाडका भाऊ, मुलगा आणि बेटा. Wish you many many best of luck 12th exam and happy and healthy, my boy. Bye.